महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, तथागत बुद्धांनीच निर्मिलेला बुद्ध धम्म, त्याच बुद्ध धम्मावर वाटचाल करणारा पूजनीय भिक्खू संघ, या त्रयींना वंदन अभिवादन. सोबतच सम्राट अशोक ज्यांनी बुद्ध धम्म साता समुद्रावर पोहोचवला त्यांनाही अभिवादन. परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन. वर्षावास दोन हजार चोवीसचा सदोतीसावा दिवस आहे आणि आज तारीख आहे सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि आज आपण पाहत आहोत बालवग्ग गाथा क्रमांक आठ, ज्यात म्हटलेले आहे, न त कम्म कत साधू यव कत्वा अनुतप्पती यस्स असुनुखो रोंद विपाक पटिसेवती. अर्थात ते कृत्य करणे चांगले नाही ज्याने पश्चाताप करावा लागतो आणि ज्याचे परिणाम अश्रुपूर्ण चेहऱ्याने रडत भोगावे लागतात. तथागतांचा धम्म मुळातच सदाचरणाचा मार्ग आहे. ना कुठले क्रियाकर्म आहे ना विधी आहेत, आहे तर फक्त ध्यान, मनन आणि चिंतन. तथागतांनी सांगितलेला धम्म मुळातच आचरणशैली आहे, ज्यात मानवाला स्वतः व्यस्त व्हावं लागते, स्वतः तसे वागावे लागते. आपण म्हणू शकत नाही की आज मला कंटाळा आलाय, माझ्याऐवजी तू ध्यान धर. वरील गाथा क्रमांक आठमध्ये सावधानतेचा संदेश दिला आहे, जसा रस्त्यावरील ट्रॅफिकचा सिग्नल असतो तसा. मनुष्याने कुठलेही कृत्य करण्याआधी दोन चार वेळा विचार केलाच पाहिजे. मनाची शांतता भंग होता कामा नये. क्षमा हा गुण अंगीकारला की अर्धे वाद मिटतात. मानव रागाने, लोभाने, मोहाने, आसक्तीने, द्वेषाने जेव्हा ग्रासित होतो तेव्हा त्याचा विवेक संपतो आणि त्याला कळत नाही आपण काय करत आहोत. अशा परिस्थितीत तो अत्यंत वाईट कृत्य तडीस नेतो. पंचशिलांचा भंग करतोच, पण सर्व नाश ओढवून घेतो. नेमका तोच क्षण जर टाळता आला नाही तर त्याचा परिणाम भोगावाच लागतो. त्यानंतर कळून येते की आपण काय गुन्हा केला आहे, आपण काय पाप केले आहे, आपण काय दुष्कृत्य केले आहे. आता त्याचा परिणाम भोगताना अखंड अश्रुप्रवाह वाहू शकतो. जिवंत वेदना भोगाव्या लागतात.
जन्मभर सोबत करणाऱ्या जखमा मिळतात. मग त्या जखमा शारीरिक असतील, वाचिक असतील, मानसिक असतील, भावनिक असतील वा आर्थिक असतील किंवा आणखीन इथल्या आणखी इतर कुठल्याही कारणांच्या. म्हणून वेदना दुःख टाळायचे असेल तर तथागतांची पुढील गाथा लक्षात ठेवावी, ज्यात म्हटले आहे की ते कृत्य करणे चांगले नाही ज्याने पश्चाताप करावा लागतो, ज्याचे परिणाम अश्रुपूर्ण चेहऱ्याने भोगावे लागतात. अर्थात सब्ब पापस्य अकरण कुशलस्य उपसंपदा सचित परियोजनपणं एतन बुद्धान शासनं. आज येथेच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम. Thank you.